Preview, preview.
Dhule प्रभाग क्रमांक एकोणवीस मध्ये बोरसे कॉलनी परिसरात कॉंक्रिटीकरण रस्ता कामाचे लोकार्पण हाजी रऊफ पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. शहराचे जिल्हा नियोजन समिती सदस्य हाजी रऊफ पठाण यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक एकोणवीस बोरसे कॉलनी चिंटू हाजी यांच्या घरापासून ते सायजिंगपर्यंत रस्ता कामाचे लोकार्पण हाजी रऊफ पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. महापालिका क्षेत्रात अल्पसंख्याक विकास योजनेअंतर्गत हे काम करण्यात आले. याबद्दल नागरिकांनी हाजी रऊफ पठाण यांचे आभार मानले आहेत. शहरातील प्रभाग क्रमांक एकोणवीस मधील बोरसे कॉलनी चिंटू हाजी यांच्या घरापासून ते सायजिंगपर्यंत रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली होती. पावसाळ्यात नागरिकांचे फार हाल होत होते. त्यामुळे या भागातील नागरिकांनी हाजी रऊफ पठाण यांना निवेदन देऊन रस्त्याचे काम करून देण्याची मागणी केली होती. या मागणीचे हाजी रऊफ पठाण यांनी दखल घेत माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब, अल्पसंख्याक मंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई यांच्याकडे अल्पसंख्याक विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक एकोणवीस मध्ये रस्ते कामाच्या कॉंक्रिटीकरणासाठी पंचवीस लाख रुपये मंजूर करून घेत या रस्त्याचे काम झाल्यानंतर आज या रस्त्याचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी हाजी रऊफ पठाण यांच्यासोबत हाजी लालाभाई टायरवाले, याकूब पहलवान, भैया सेठ, बाबूदादा, सत्तारदादा, अशफाक मंसुरी, समीर मणियार, मोयादादा, कयूमभाई, काल्यादादा, जाकीर मुजावर, चिंटू हाजी, जुनेद शाह व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज का ये मौसम देख के ऐसा लग रहा है कि बहुत खुशी का मौसम हो गया है गली के वालों के लिए. और ये लोगों ने इतना, चिंटू हाजी साहब ने इतनी मेहनत ली है कि हमारे हमारे पीछे लग लग के पूरे मोहल्ले के लोगों को यहाँ बुला के चिंटू हाजी साहब ने बहुत बड़ा काम किया है, एक अच्छा काम किया है. और करने वाली जात सब अल्लाह की है, हम एक बंदे हैं उनके, वो कराता है अपने से और हम करते हैं. राजकारण ये हमारा काम नहीं है, काम करना हमारा ये काम है. इसलिए चिंटू हाजी साहब को सब मैं पहले दिल से शुक्रिया करता हूँ और उनका बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ. और आपके और बाकी की, की ख्वाहिश है गटर का मसला, तो इंशाअल्लाह अगले महीने में वो भी पूरा कर दिया जाएगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.